हॅलो गाईज, सो कसे आहेत तुम्ही? आणि मी परत आलेले आहे. हा, मला माहिती आहे माझी एनर्जी लेवल कमी आहे, कारण की मला बरं नाही आहे. सो आम्ही समुद्रात चाललोय आणि माझ्यासोबत आहेत माझ्या सगळ्या नंद्या आणि मामा. बघा, हे लिची आणि हे हा माझा गोंडूल आहे आणि या सगळ्या नंतर ते मामा आहेत. सो आम्ही खूप महिन्याने बीचवर चाललोय, असंच सहज फिरत हसत डुलत. आणि माझी फेवरेट वाली लिचीवाली ननंद आहे. बीचवर जाऊन भेटू आपण. सो आम्ही आलेलो आहोत आणि सगळीजण आले आहेत. भाविका, शिवांश, तेजू आणि सोनाली आहे, ती सायकल घेऊन चालली आहे बाबूची. आणि हे मामा आहेत आणि हा शिवांश. तू जाणार खाली? जाणार? आम्ही मग खाली जातो आणि मग तुम्हाला भेटू. हे काही मेंबर आहेत, ते पोहोचलेले आहेत. लिची, हे बघा. आणि हे समुद्र, असं मी चुटकी करून पोचतो समुद्रावर, एकदम असं जवळ, बोचा जवळ आहे आमच्या, बोचा जवळ आहे समुद्र. सो बघू, मला बरं नाही ना, मी वीक आहे. सो काय नाही, फिरू. या लोकांना काय खायचंय ते खातील, ते मग जाऊ घरी. सो इथे समुद्रावर काय ते मातीपासून काय बनवतात, काय माहिती नाही, ते होतं आमच्या इथे, तर तुम्हाला दाखवते, ते तुम्ही बघा. मला वाटतं हे झालंय आणि हे तुटलंय मे बी फिश. आणि हे पण आहे थोडासा, हो मासा. चिंबोरी. आणि ते हे झाड तोडतात ते आहे. आणि हे काय माहिती काय आहे, हत्तीचे दात तोडतात ते आहे. आणि हे आहे बस. बाकी एवढे गेलेले आहेत ते सगळे फोडले. हे हा, हे मस्त आहे, किती मस्त आहे बघा. आणि हे पेंग्विनचा छोटा बाबू सारखा काढलाय त्या लोकांनी. आणि हे काहीतरी, हो कासव आहे हा. सगळीजण बघतायत आणि झिपऱ्या उडतायत.
काळी दिसते मी. आणि ही पण नवीन व्हिडिओ बनवायला लागले, पण तिने अजून पोस्ट केले नाही आहेत. ती करणार आहे, बघू आता कधी करेल ते. सो माझी गुंडी शिवाज रील बनवत आहेत तिकडे आणि मी बाबूला घेऊन चालले. बाबू, हसतो कसा तू? गुनी, माझी गुनी हाय ती. नजर नका लावतो, मारीन मी. सो हॅलो, परत आले मी. सगळ्यांनी खाल्लंय शेवपुरी, वडापाव आणि chicken patties. Chicken patties, शेवपुरी, वडापाव. आणि ही इथे भुक्कड, तिघा भुक्कड, चौघा भुक्कड आहे. आणि माझा हा अंडा पाव. हा, मी एकच मका खाल्ला हा? मी पण एकच मका खाल्ला.
बाबू काय अंडा पाव खाल्ला.
फक्त शेवटचं एवढं उरलेलं ते खाल्लेलं.
नाही नाही, खाला तिने हावरी.
मला माहिती आहे मी खाल्लंय की नाही. सो आता चाललो आम्ही घरी. काळोख झाला, ऑलमोस्ट होत चालला. सो बघू, घरी जाऊन दाखवते. सो गाईज, पोचलेलो आम्ही घरी. सगळे भेटू आम्ही. ते काय हाय असं बोलतायत. पोचलो घरी. आता आम्ही तुम्हाला भेटू पुढच्या व्लॉग मध्ये. Okay, bye guys.